ठाकरे पवारांची भीती आहे म्हणून तर वारंवार यावं लागतंय. आमच्यामध्ये असताना गुन्हे दाखल करता, तुमच्याकडे येतो म्हटल्यावर गुन्हे काढता, म्हणजे त्याचा गैरवापर होतो. आता काय करणार मुलुंडचा नागडा पोपटलाल?
नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा यवतमाळमध्ये येणार आहे.
वारंवार येत आहेत, त्यांना यावं लागतंय. Mahavikas Aghadi ची भीती आहे, ठाकरे पवारांची भीती आहे म्हणून तर वारंवार यावं लागतंय. पोहरादेवीला येत आहेत, पण पोहरादेवी त्यांना प्रसन्न होणार नाही. पोहरादेवी ही प्रामाणिक माणसांच्या पाठी उभी राहते आणि अख्ख्या महाराष्ट्रातून गाड्या भरभरून, बरोबर ना, कामाला लावलंय सगळ्यांना, एसट्या भरभरून महाराष्ट्रातून लोक तिथे चाललेले आहेत. ही तुमची ताकद.
वायकरांना क्लीन चिट मिळाली, वायकरांना क्लीन चिट मिळाली, ते शिंदे गटात जात आहेत. फक्त दुसरीकडे वायकर.
नाही, मी कशाला काय बोलू? याचा अर्थ त्यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले होते ते खोटे होते. जर तुम्ही त्यांच्यावर जे गुन्हे आता काढले असतील त्याचा अर्थच ईडीचा गैरवापर होतो आहे, EOWचा गैरवापर होतो आहे. आमच्यामध्ये असताना गुन्हे दाखल करता, तुमच्याकडे येतो म्हटल्यावर गुन्हे काढता, म्हणजे त्याचा गैरवापर होतो आहे. लक्षात घ्या, पक्ष फोडण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी, माणसं विकत घेण्यासाठी, दबाव आणण्यासाठी. आणि जर हे तुम्ही म्हणताय ते खरं असेल तर ते सगळ्यात मोठं उदाहरण आहे. आता काय करणार मुलुंडचा नागडा पोपटलाल? हा, आता कोणाला जेलमध्ये पाठवणार?